आपलं स्वागत आहे आज माझ्या एका छोट्याशा शॉर्ट फोनवर शॉर्ट नोटीसवर छोट्याशा मेसेज वर आपण सगळेजण उपलब्ध झाला त्याबद्दल सर्वात प्रथम मी आपल्या पत्रकार बांधवाच आभार मानतो आणि धन्यवाद देतो आज मी मुदखेड शहराचा एक भाजपाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो पण आज मी असा निर्णय घेतला या मनस्थितीचा आलेला आहे की मी आज भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकत आहे मी भारतीय जनता पार्टीचा आज राजीनामा दिलेला आहे प्रदेशाध्यक्ष जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष जेवढे पक्षाचे अध्यक्ष असतात तेवढ्याकडे मी राजीनामा पाठवलेला आहे आणि मी भारतीय जनता पार्टीला रामराम केलेला आहे दुसरा विषय आहे भारतीय जनता पार्टी सोडण्याच्या मग ते कारण सांगतो छोटस तुम्हाला की मला ओबीसी संघटनेचं काम करण्यापासून रोक लावल्यामुळं मी भारतीय जनता पार्टी सोडत आहे मी मला तिकीट देत नाही म्हणून सोडत नाही मला तिकीट देतात का देत नाहीत मलाही माहित नाही तर आज या पत्रकार परिषदेला आपण सर्वांनी हजेरी लावली आणि माझं जे काही मत आहे तुम्ही जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचवसाल अशी अपेक्षा करतो आणि आता तुम्ही मला प्रश्न विचारला काही हरकत नाही असं समजून तर प्रश्न सुरुवात करा आपण अपन... भाजपमध्ये मागे काही वर्षापासून सक्रिय असताना भाजप सोडण्याचे कारण काय ठीक आहे भाजप सोडण्याचे कारण एवढेच मी भाजपाचा सक्रिय कार्यकर्ता होतो ज्यावेळेस चव्हाण साहेब आमच्या पक्षात आले त्याच्या अगोदर आम्ही या चव्हाण साहेबाच्याच विरोधामध्ये आंदोलन करून दुनियाचे केसेस घेतले या अशोक चव्हाण साहेबाला काँग्रेसमध्ये असताना मी सळो की पळो करून सोडलं आंदोलनाच्या माध्यमातून तर मी एवढा सक्रिय हाडाचा कार्यकर्ता असताना सुद्धा मला दर्जाहीन वागणूक मिळत आहे मी ओबीसीचं काम करत असल्यामुळे मला चव्हाण साहेबांकडून तू ओबीसी संघटनेचं काम का करतोस म्हणून दमदाटी केल्या जाते आणि त्यातल्या त्यात जे काही त्यांची चमकोगिरी करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या चव्हाण साहेबांच्या कानात सांगितलेलं आहे की साहेब हा चिखली घरचा आहे चिखली हा ओबीसीचं काम करतो हा आपल्या विरोधात काम करतो माझी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पद भोगणाऱ्या व्यक्तीला हे दुसऱ्याचं ऐकून पक्ष संघटनेमध्ये नासदूस करणं म्हणजे पक्ष संघटनेचा सत्यानाश करणं हे शोभत नाही तर अशा माणसाच्या नेतृत्वाखाली काम करणं मला पटत नाही म्हणून मी भारतीय जनता पार्टी सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे सध्या मुदखेड शहरातील नगरपालिका निवडणूक घेऊन थांबलेली आहे का आपली दिशा काय असला मुदखेड नगर परिषदेच्या जा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आज दहा तारखेपासून फॉर्म भरण्याला सुरुवात पण झालेली आहे तर माझं मत असं आहे की मुदखेडमध्ये मी भारतीय जनता पार्टी सोडून अपक्ष निवडणूक लढवणार शंभर टक्के लढवणार आणि लढवणार आणि जिंकणार जिंकणार हा माझा अठ आहे आणि हा माझा निर्णय आहे अपक्ष लढवणार की पण पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संपर्कात होणार अशी चर्चा आहे आपली कुठली राजकीय काय असणार मी राष्ट्रवादी पार्टीच्या पहिले मी राष्ट्रवादीच्या पार्टीचा तुमचा विचार आहे तसा पण फक्त तसं काहीच नाही भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे भारतीय जनता पार्टीच्या तिकीटावर निवडून आले होते मी भाजपचा कार्यकर्ता या नात्याने त्यांच्याजवळ गेल्यामुळे त्यांच्याकडून मला चांगली वागणूक मिळाल्यामुळे मी त्यांचा समर्थक झालो मी आज भारतीय जनता पार्टीच्या कमळाचा होतो परंतु मला या इथं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणाऱ्या माणसाचं नेतृत्व मला पटलं नाही त्यांनी जी दर्जाहीन वागणूक दिली त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता राहत नाही आणि राहिला प्रश्न राष्ट्रवादी जाण्याचा मी राष्ट्रवादी जाईल किंवा भाजपमध्ये काँग्रेसमध्ये जाईल किंवा इतर कोण्या पक्षात जाईल हे मी माझ्या वार्डातल्या जनतेला मतदाराला विचारूनच निर्णय घेत आपल्याला असं वाटते का भाजपमध्ये प्रमाणे त्या ठिकाणी वागून जात नाही लोकशाहीच्या विरोधात तो हुकुमशाही त्या ठिकाणी प्रस्थापित झाली नाही अशा कारणाच तो आपली काही आहे ना भारतीय जनता पार्टी लोकशाही हुकुमशाहीचा पक्ष नाही परंतु या नांदेड जिल्ह्याचं नेतृत्व करणारा जो कोणी आज आलेला आहे काँग्रेस सोडून ज्या काँग्रेस पक्षाने त्यांना काय दिलं नाही त्या पक्षाला त्यांनी म्हणजे विश्वासघात करून भाजपामध्ये आले भाजपामध्ये येऊन त्यांनी अशोक चव्हाण लिमिटेड अशी भाजपा चलवायचा प्रयत्न करत आहेत म्हणून मी एकटा नाही येणाऱ्या भविष्यकाळामध्ये पूर्ण भाजपा नांदेड जिल्ह्याची रिकामी झाल्याशिवाय राहणार नाही यांच्या हुकुमशाही कोणी सहन करणार नाही माझ्यासारखा स्वाभिमानी कार्यकर्ता मी आज प्रथम तयार झालो माझ बघून असे स्वाभिमानी कार्यकर्ते शंभर तयार होतील आणि या भाजपाला पूर्णपणे रिकामं करतील या चव्हाण साहेबाच्या हुकुमशाहीला कोणी बळी पडणार नाही आपल्याला जे अशोकराव चव्हाण साहेब नांदेडमध्ये एका कार्यक्रमा नाही फिक्स तर कोणाचंच नाही माझाच सोडा हो मुदखेड शहरामध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आहे असं कोणताच एक माणूस नाही की माझं तिकीट पक्का आहे जो चव्हाण साहेबाची चमकोरी गिरी करतो त्याला सुद्धा माहीत नाही आपलं तिकीट पक्का आहे का नाही पक्षाचा निर्णय तो मान्य आहे पण पक्षानं त्या तिकीट मागणी करणाऱ्या व्यक्तीला हिन दर्जाची वागणूक दिल्यानंतर तो माणूस काय समजेल की बाबा आपलं त्यांच्या नजरमध्ये नाव नाही आणि आपल्याला ते तिकीट मिळणार नाही त्यातल्या त्यात परवा त्याच्या मुलाखती होत असताना इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती होत असताना आमचे माजी जिल्हा सरचिटणी सरचिटणीस प्रवीणजी गायकवाड हे मुलाखतीला उभं टाकले त्यांच्या पुढे गेले असताना त्यांनी त्यांना सांगितलं की बा माझा तुमच्यावर विश्वास नाही का तुम्ही मुंबईपर्यंत का गेले आम्ही काही दुसऱ्या विरोधी पक्षाच्या प्र, काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाला भेटायला गेलो नाही ना कोण्या वंचितच्या प्रदेशाचे आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षाला भेटायला गेलेलं सुद्धा यांना खटकलं तर या खटकल्यामुळे त्यांनी काय सांगितले ठीक आहे बोले प्रताप पाटील चिखलीकर यांच्या कोणत्याही कार्यकर्त्याला एकही तिकीट मिळणार नाही त्यातल्या त्यात मी प्रताप पाटील पाटलाचा कार्यकर्ता नसताना सुद्धा माझ्या कपाळावर प्रताप पाटलाचा ठसा उमटला असं मला वाटते म्हणून मला वाटलं की बा मला तिकीट मिळणार नाही आपण थेट खासदार अशोक चव्हाण यांच्यावर असा आरोप केलेला आहे की या ठिकाणी आपण ओबीसी नेते आहोत आणि ओबीसीची आपल्या घरी एक बैठक घेण्यात आली होती त्याला अशोक चव्हाण यांनी तुम्हाला फोन करून देखील सांगितलं होतं की अशा बैठका झाल्या नाही पाहिजे आणि अशोक चव्हाण यांच्या ओबीसी ओबीसी समाज असेल का जो आमच्या समाजाच्या संघटनेपासून आम्हाला रोख लावतो त्या नेत्याच्या पाठीशी ओबीसी समाज कधी राहणार नाही अद्यापही राहणार नाही चव्हाण साहेबांनी समजून घ्यावं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महापालिका या सर्व निवडणुकीमध्ये ओबीसी एकवटून एक मताने एकवटून एक मताने ओबीसीचा विरोध करणाऱ्या नेत्याच्या विरोधात मतदान करतील याची मला ठाम शाश्वती आहे आपल्या आपल्यावर काय भाजपामध्ये किती केसेस झाले अजून कशा सुंदर झाले मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो त्यावेळेस मुदखेड शहरामध्ये याच चव्हाणसाहेबांच्या काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस मी एक जनआंदोलन उभारलं होतं की बाबा या मुदखेड शहरामध्ये जे उघड्यावर मांस विक्री होते चिकन मार्केटची त्याची घाण रात्री किंवा सकाळी उचलावी असं मी त्यांना निवेदन दिलेलं होतं अन्यथा याच घाणीचं वास तुम्हाला एक दिवस तरी घ्यावा लागणार म्हणून मी त्यांना निवेदन देऊन जाहीर आव्हान केलं होतं तरी पण तो ते मार्केटमधून रात्री दिवसा बारा वाजता उचलून नेत असताना तो टेम्पो मला दिसला मी तो टेम्पो त्या नगरपालिका परिसरामध्ये नेऊन उघडला त्यानंतर त्या, त्या नगरपालिकेच्या प्रशासनाच्या लोकांना मी विनय आवाहन केलं की बाबा आम्ही रोज तुमच्या या याचा दुर्गंधीचा रोज स्वाद घेत आहोत तुम्ही एक दिवस स्वाद घ्या तर असा असताना माझ्यावर त्या दिवशी मी आंदोलन केलं तीस तारखेला के आणि माझ्यावर नाही आंदोलन केलं मी अठ्ठावीस तारखेला सर्व पक्षाचे यांचे अध्यक्ष सी ओ वरिष्ठ असतील कोणी हे सगळे मिळून विचार विनिमय करून माझ्यावर तीस तारखेला केस केली मी अठ्ठावीस तारखेला कचरा टाकला तीस तारखेला के केस केली ही सूडभावनेची केस आहे के ही भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याचं मनोबल खचवण्यासाठी ही केस केलेली आहे त्यातल्या त्यात दुसरी एक केस केली माझ्यावर की बाबा मी तुमच्या आमच्या प्रभागामध्ये न्याळी या प्रभागामध्ये रोडचे काम होत होत होते त्या कामाचं मी तक्रार केली की बा काम खराब होत आहे तर तेव्हा माझ्यावर पाच लाख रुपये मागणी केली म्हणून खंडीची सुद्धा केस केलेली आहे म्हणजे यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात एखाद्या कार्यकर्त्यानं जर आवाज उठवला तर त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात यांनी यांचं जे वाजवणारे आहेत तेच आमचे होत यांच्या विरोधात बोलणारे आमचे नाहीत अशा पद्धतीनं भावनेचं हुकुमशाहीचं सध्याला मुदखेड शहरात राजकारण चालू आहे आगामी निवडणुकीत नगरपालिकेमध्ये जर एखादी भाजपा सोडलं तर दुसरा कोणता पक्ष आपल्याला जर तिकीट देत अस मी आता सध्या आज आज घडीला तर मी फक्त भाजपा सोडलेली आहे मी माझ्या प्रभागात जाणार मी माझ्या मतदाराला विचारणार की बाबा आपण असं असं पक्ष सोडलेला आहे मी काय करू जर समजा माझ्या प्रभागातल्या जनतेनी मतदारांनी मला सांगितलं की तुम्ही घरला बसा तुम्ही घरला बसणार माझ्या प्रभागातल्या जनतेने सांगितलं अपक्ष लढा अपक्ष लढणार माझ्या प्रभागातल्या जनतेच्या मतावर मी निवडून येणार आहे यापूर्वी मुदखेड शहरामध्ये चव्हाण साहेबांना दिलेले तिकीट ज्या लोकांना तिकीट दिले होते ते लोक सुद्धा पराभूत झाले आहेत चव्हाण साहेबांना तिकीट दिलं म्हणजे माणूस निवडून येते असं कुठं गव्हर्नमेंट रेझोल्युशन नाही हे लोकांनी डोसक्यातलं काढून टाकावं मला या पक्षाचं तिकीट भेटलं म्हणजे मी उमेदवार होतो असं शक्य नाही उमेदवार करणं निवडून आणणं नगरसेवक करणं नगराध्यक्ष करणं हे जनता माय हातात आहे आपल्याला आपल्याला मागे जे कलम होत आपल्याला बिनविरोध करण्याचा प्रयत्न झालेला आहे अशोकराव चव्हाण साहेबांचा प्रयत्न म्हणून बिनविरोध करण्यात आला होता त्याचं आपली काय प्रयत्न होत चव्हाण साहेबांकून मला तिकीट मिळालं होतं हे सत्य आहे परंतु मी या शहरासाठी मी माझ्या प्रभागासाठी काहीतरी चांगलं केलं असेल म्हणून त्या पुढच्या उमेदवाराने मला सहमती दर्शवली साहेबाचा यात काय चव्हाण चव्हाण साहेबांनी जर समजा चव्हाण साहेबांचं म्हणणं असलं तर पूर्ण नगर परिषद बिनविरोध निघाली असती मी माझ्या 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 एका सहकार्या माझा एक सहकारी होता त्या माझ्या सहकार्याला मला त्या पुढील विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी आम्हाला समर्थन दर्शवलं विड्रॉल केला म्हणून आम्ही निवडून आलो कार्यकर्ते आज तर मी स्वतः एकटा सोडत आहे मी आता इथून पुढे एक दोन चार दिवसामध्ये माझ्या प्रभागामध्ये जाईल आणि माझ्या कोणत्या कोणत्या कार्यकर्त्याला कोणत्या कोणत्या कार्यकर्त्याला माझ्यासोबत यायचं हे विचारविनिमय करेल त्यानंतर मुदखेड शहरामध्ये पूर्ण फिरणार आणि ज्यांना कोणाला माझा निर्णय मान्य राहील सोबत येणाऱ्या कार्यकर्त्याचा आकडा मी नंतर तुम्हाला सांगेन ज्याप्रमाणे आपण आज भाजप सोडली आहे अपक्ष म्हणून आपण निवडणूक फक्त नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार का तुमचा एक नगरविकास आघाडीची मागच्या काळामध्ये होती नाही मी सध्याला स्वतः एकट्यानं पक्ष सोडलेला आहे एकट्यानं ही आघाडी होत नाही मुदखेड शहरामध्ये आघाडी करायची असेल प्रत्येक मुदखेड शहरामध्ये आघाडी तयार करायची असेल तर तुम्हाला सुरुवातीपासून प्रयत्न करावा लागणार आहे सर्व मुदखेड शहरातल्या लोकांचा विनिमय करून एक बैठक घेऊन करावी लागणार आहे मुदखेड शहरात आघाडी सक्सेस होईल असं माझं मत नाही मी आ, आज आज घडीला अपक्ष उमेदवार म्हणून शंभर टक्के प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढवणार आणि विजयी होणार